तर नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपलं सूर्यदेवाचे दर्शन आणि आज आपल्याला अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावायची आहे, कारण आपण ज्या कांद्यावर काल बॅलर फिरवला होता ते कांदा आज अखेर तो काढण्यासाठी चालू केलेला आहे. आणि आपल्या शेतामध्ये आज 1 वाजता लाईटही होती ती, आणि लाईट आल्यामुळे मला आज मोठी जोखीम म्हणजे ज्वारीला पाणी द्यायचं होतं. ज्वारीला पाणी देण्यासाठी दंड जो आहे तो आपला एकदम खतरनाक झाला होता आणि दंडाची संपूर्ण माती जी निघाली होती, त्यामुळे मी संपूर्ण माती लावून काम जे करून घेतलं. आणि जोवर लाईट येत नाही तोवर एखादा ब्लॉक शूट करावा म्हणून एक ब्लॉक काढण्यासाठी गेलो. तरी बघू शकता इथं पाईपलाईन देखील आपली खाली वरी झाली होती, तर पूर्णपणे पाईपलाईन जी आहे ती फिटिंग करून घेतली आणि बरोबर 1 वाजता लाईट आली की भिजवायची होती. आणि ब्लॉक काढण्यासाठी गेलो तर एक साधी रील्स काढण्यासाठी बघू शकता कशा प्रकारे सीन जो आलेला आहे, एकदम खतरनाक सीन आपण आज आपल्या ज्वारीमध्ये काढलेला आहे आणि तो शूट केला. तर अखेर लाईट आली, मी पाणी देण्यासाठी भिजवायला सुरुवात केली. असला कडाक्याचं ऊन पडलं होतं, त्याच्यामध्ये एकदम भयानक.